अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या सु व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे शनिवार आणि शनिवारी आलेले आहे संकष्टी चतुर्थी आणि शनिवारी येणार ह्या संकष्टीला शनिवार संकष्टी चतुर्थी म्हणतात. आणि या दिवशी बघा गणपती संकष्टी चतुर्थी जी आहे ती चंद्रोदय आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी आहे आणि या दिवशी गणपती जे आहेत गणपतीला आपण गणाधीश गणाधीप संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करणार आहे. गणपतीच्या गणाधीप रूपाची उद्या आपल्याला पूजा करायची आहे. ह्या दिवशी बघा शिव आणि सिद्ध योग सुद्धा जुळून आलेला आहे, तयार होत आहे. तर अशा या गणाधीप रूपाच्या पूजेची आपल्याला उद्या पू गणपतीची पूजा करायची आहे. आता शंकर भगवान यांचे पुत्र गणपती आणि शंकर भगवान यांचे पुत्र कार्तिक. कार्तिक पौर्णिमा सुद्धा काल झालेली आहे आणि आता उद्या आहे संकष्टी चतुर्थी. अशा ह्या गणपती बाप्पांची आपल्याला आपल्या मुलांसाठी सेवा करायची आहे. आता ह्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामधल्या ज्या अडचणी, संकट, दुःख लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्या मुलांसाठी आईने किंवा मुलांनी स्वतः किंवा वडिलांनी ह्या सेवा करायच्या आहेत. कसं असतं बघा, आपली मुलं खूप हुशार आहेत, अगदी अभ्यास करतात, एक्झामला जातात आणि एक्झाम गेला गेल्यानंतर त्यांनी केलेला अभ्यास सगळा विसरून जातो. किंवा बघा आपली लहान मुलं आहेत, खूप सुंदर आहेत आणि त्या मुलांना नजर लागत असते. जी नजर लागते ती फक्त बाहेरच्याच लोकांची लागत नाही, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मुलांना आपल्याच आईवडिलांची जास्त नजर लागत असते. ह्या नजर दोषसाठी बघा मुलं हट्टीपणा करतात. कसं असतं आता हल्ली तर इतक्या आईवडिलांच्या सवयी मुलांना बिघडवण्याच्या आहेत, म्हणजे मुलगा मातीत खेळून द्यायचं नाही त्या मुलाला, मुलाला अंगणात सोडायचं नाही, मुलाला इकडं तिकडं जाऊच द्यायचं नाही, फक्त सतत सतत त्या मुलाला धरून ठेवायचं आणि मुलगा बाहेर चालला की त्याच्यासमोर मोबाईल ठेवायचा. ही आईवडिलांची टॅक्ट आता सुरू झालेली आहे. बऱ्याच मी स्वतःसुद्धा बऱ्याच मुलांच्या आईवडिलांचं बघत असते की मुलांना बाहेर खेळायला सोडायचं नाही, मुलगा पडेल, त्याला लागेल, तो असा होईल, त्याचे वडील काय म्हणतील, त्याची आई काय म्हणेल, तो काय म्हणेल, आजी आजोबांचा लाड, आई वडिलांचा लाड. पण आम्ही सुद्धा खूप लहानाचे मोठे झालेलो आहे, आम्ही मातीमध्ये पडलेलो आहे, खेळलेलो आहे, म्हणून आज आम्ही खणकर आहे. तसं तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा मातीमध्ये खेळायला सांगा, मातीचा चिखलाचा हात सुद्धा त्यांचा झाला पाहिजे. फक्त मोबाईल देणं म्हणजे मुलांना संस्कार देणं नाही, तर मुलांना बिघडवणं आहे. आणि म्हणून तुम्ही मुलांना मोबाईलपासून लांब ठेवा अशी माझी खूप कळकळीची विनंती आहे, ते सुद्धा तुम्ही ऐका.
आता बघा, काही मुलांना इतकी मोबाईलची सवय असते की ती मुलं मोबाईलशिवाय जेवत नाहीत, मोबाईलशिवाय काही करत नाहीत, इतकी त्यांना सवय लागलेली असते आणि ह्या मुलांचा हट्टीपणा वाढलेला असतो. किंवा काही मुलांना बघा असं असतं, एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. मग आई वडील काय करतात, तो मुलगा रडतो, मुलगा बेशुद्ध पडेल किंवा मुलग्याची टाळू बसेल किंवा अजून काय असेल, तर त्यावेळेला मुलांना दम लागेल असं म्हणून मुलांच्या आईवडील मुलांचा तो हट्ट पुरवतात. पण मी तर सगळ्या पालकांना, आईवडिलांना एक आवर्जून गोष्ट सांगते, मुलगा जर एखादी गोष्ट मागत असेल त्याला लगेच देऊ नका. एकदा रडेल, दोनदा रडेल, तीनदा रडेल, चारदा रडेल, पाचव्या वेळेला त्याला कळेल की माझे आईवडील ही गोष्ट मला देत नाहीत, त्यावेळेला त्याचा हट्टीपणा आपोआप कमी होईल. म्हणून आपण आपल्या मुलांना कोणतीही गोष्ट मागितल्या मागितल्या देण्याची सवय अजिबात लावू नका, कारण ही सवय आपणच लावत असतो आपल्या मुलांना. आता मुलं हट्टी आहेत, मुलं वारंवार आजारी पडतात, काही मुलांची लग्नच होत नाही आहे. मुलं असू द्यात, मुली असू देत, मुली ऐकत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, मुलं मुली जे आहेत ते बाहेर सतत जात असतात किंवा बाहेरच्या नादाला लागले असं म्हणजे प्रेम प्रकरण वगैरे काय असेल त्या पद्धतीनं. आता बघा, काही मुलं नोकऱ्या लागत नाहीत चांगले शिकलेले असून, ह्यासाठी हा आईने आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपण श्रद्धेनं आणि विश्वासानं करायचं. सकाळी लवकर उठायचं आहे, आपण सुचिरभूत व्हायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, तुळशीला पाणी असेल, सूर्याला पाणी असेल, जल ते कच्चं दूध, हळद, कुंकू, अखंड तांदूळ घालून कराय जल अर्पण करायचं. आणि त्यानंतर बघा, आपला कोणताही कार्यक्रम जर आपण करणार असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करतो, गणपती बाप्पांना आव्हान करतो आणि मग आपल्या सगळ्या पूजेंना सुरुवात करत असतो, सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात करतो. आणि गणपती बाप्पा जे आहेत ते बघा, बुद्धीचे दैवत तर आहेतच, तुमच्या आयुष्यातली संकट, विघ्न, दुःख दूर करणारे असे हे गणपती बाप्पा आहेत. त्यामुळं उद्या गणपती बाप्पांची गणाधीप रूपात पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच असते. ज्या घरामध्ये गणपतीची मूर्ती नाही त्यांनी माझ्या मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर देते, त्या व्हॉट्सॲप नंबरवरून तुम्ही गणपती बाप्पांची पितळी किंवा पंचधातूची मूर्ती मागवू शकता. ती मूर्ती तुम्हाला सिद्ध करून मी तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करू शकते. अशा पद्धतीनं तुम्ही मूर्ती मागवू शकता. आता मूर्ती काय करायची, सगळ्यात पहिल्यांदा तामणमध्ये मूर्ती घ्यायची, स्वच्छ पिण्याच्या पाण्याने धुवायची, ताजं पाणी घ्यायचं, स्वच्छ मूर्ती धुवायची. त्यानंतर तुम्ही कच्चं दूध, कच्च्या दुधानं अभिषेक घालायचा, पंचामृतनं अभिषेक करायचा. आता पंचामृत कशाचं बनवायचं, दूध, दही, तूप, मध आणि साखर हे पंचामृत बनवायचं. आणि ह्यानं अभिषेक घालत असताना तुम्ही अथर्वशीर्ष म्हणायचं आणि मग तुम्ही ते म्हण अथर्वशीर्ष आणि एक वेळ तुम्हाला <clears throat> Ganpati स्तोत्र म्हणायचं आहे. समजा तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता आणि अभिषेक घालू शकता, किंवा तुम्ही ओम वक सॉरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे म्हणू शकता, किंवा ओम गण गणपती नमो नमः म्हणू शकता. किंवा तुम्हाला हेही जमत नाही तर श्री गणपती बाप्पा म्हणा. काही नाही, भाव महत्त्वाचे आहेत. तुम्ही मनापासून केला तर तिथपर्यंत गणपती चरणापर्यंत गणपतीपर्यंत तुमचे भाव पोचले जातात. त्यानंतर बघा, आता तुम्ही पाण्यानं जो अभिषेक घालतो ते पाणी जे आहे ते पाणी तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येकानं तीर्थ म्हणून घ्यायचं आणि पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं, कारण आपण अथर्वशीर्ष म्हणून तो अभिषेक केलेला असतो, त्यामुळे ते पाणी अभिमंत्रित झालेलं असतं. पाणी इकडे तिकडे कुठेही फेकायचं नाही आहे. पंचामृतसुद्धा सगळ्यांनी घ्यायचं. आता हे झालं. त्यानंतर बघा, तुम्ही गणपती बाप्पांना लाल जास्वंद फूल, अखंड अक्षदा व्हायच्या, त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कणखेचा दिवा मोठा करायचा, जेणेकरून तो दिवा दोन ते तीन तास राहिला पाहिजे. अशा पद्धतीचा हा दिवा बनवायचा. आणि काय करायचं, एका तामणमध्ये हा दिवा घ्यायचा, दिव्याच्या बाजूला अखंड तांदूळ घ्यायचे आणि त्यानंतर बघा ह्या दिव्यामध्ये तुम्ही काय करायचं, थोडेसे सात तुम्हाला काय टाकायचं, अखंड सात धने, दोन काळे मिरे मसाल्याच्या पदार्थामध्ये आणि दोन भीमसेन कापूरचे तुकडे टाकायचे आहे त्या दिव्यामध्ये. दोन वाती घालायच्या, चिमूटभर हळद घालायची आणि ह्यामध्ये तेल टाकायचं. कोणतंही तूप टाकायचं नाही. आपलं जे घरामध्ये आपण देवाला तेल वापरतो ते, किंवा तुमचं जे भाजीचं जे तेल असतं ते शेंगतेल असेल किंवा का कुठलं गो गरुड वगैरे जे तेल असेल ते तुम्ही घालायचं. त्यानंतर बघा, सगळ्यात पहिल्यांदा एका वाटीमध्ये तुम्ही कुंकू ओलं करून घ्यायचं आणि हे कुंकू तुम्ही गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचं आणि त्यानंतर ते तांदूळ गणपतीच्या कपाळाला चिटकवायचे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एक दोन तीन काय मुलं असतील, तुमची असतील, जावेची असतील, नंदेची असतील, जी मुलं तुमच्या घरामध्ये आहेत त्यांना आसनवरती बसवायचं. प्रत्येकाच्या कपाळाला ओल्या कुंकूचा टिळा आणि अखंड तांदूळ लावायचं आणि जो दिवा आहे तो सगळ्यात पहिला गणपती बाप्पांना औक्षण ओवाळायचा आणि नंतर मुलांच्यावरती औक्षण करायचा. असं तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळी पूजा केल्या केल्या केला तर अतिशय चांगलं. समजा तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही जॉबला असाल, मुलं शाळेला गेले असतील तर तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊ साडेनऊपर्यंत हे करू शकता. आता बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे ज्या वेळेला तुम्ही औक्षण करता ते झाल्यानंतर हे औक्षणचं ताट जे आहे देवा, तो देवासमोर गणपतीसमोर ठेवायचा आणि त्यानंतर जेवढी तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, प्रत्येकाच्या मुलामध्ये एकवीस दुर्वांची जुडी द्यायची आणि तीन वेळ गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र म्हणायला लावायचं. आता ज्यांची मुलं लांब गावी आहेत, म्हणत नाही आहेत, लहान मुलं आहेत, म्हणता येत नाही, हट्टी मुलं आहेत, ऐकत नाहीत, त्या मुलांचं आई किंवा वडील म्हणू शकतात. हे अशा पद्धतीनं तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. जी मुलं बाहेरगावी त्यांच्या फोटोला फोटोवरून तुम्ही हे आरतीचं ताट ओवाळलं तरी चालेल, औक्षण केलं तर. अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या गणपती बाप्पांची ही मुलांच्यासाठी एक दिव्याची सेवा करायची आहे. त्यामुळं काय होईल, तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सगळी संकटं, विघ्न, त्यानंतर अडचणी ज्या आहेत, आर्थिक अडचण असेल किंवा आरोग्य त्यांचं खराब असेल, अभ्यास, नोकरी ह्यामध्ये तुमच्या मुलांच्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होऊन त्यामध्ये त्यांची प्रगती होईल. अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या गणपती बाप्पांची ही सेवा न चुकता करायची आहे. कार्तिक महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला ही <clears throat> संकष्टी चतुर्थी आहे आणि ह्या संकष्टी चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळं मुलांच्या आरोग्यासाठी, अभ्यासासाठी, नोकरीसाठी खूप प्रगती होऊन यश मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. नक्की हा एक दिव्याचा उपाय करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात सु तुमच्या मुलांच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होऊन त्यांच्या आयुष्यात यश येईल. उपाय नक्की करा, फक्त श्रद्धेनं विश्वासानं करा. हे जे उपाय मी सांगते ते ज्योतिषशास्त्र केंद्र आणि वास्तुशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुणाच्या नाही कुणाच्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर अडचणी असतील आणि हा तुम्ही व्हिडिओ शेअर केला तर त्या मुलांचे सुद्धा कल्याण त्यांचे आईवडील <coughs> करतील आणि त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मग मुलांनी सुतक आणि विटाळ असेल तर करायचं नाही. मासिक धर्म स्त्रियांचा असेल तर पालकांनी आणि मुलांनी स्वतः केला तर चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा. व्हिडिओमध्ये काय तुम्हाला वाटलं हेही कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्याने माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका. तुम्हा सगळ्यांचं सबस्क्राईब सगळ्या व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप सपोर्टिंग असतं. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला व्हिडिओ बनवणाऱ्यांना खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे सगळ्यांच्या व्हिडिओना सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ.